भाजपकडून राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी जाहीर. तर भाजपच्या चौथ्या उमेदवारी भाजपकडून उभा केला जाणार नाही, भाजपकडून स्पष्टीकरण. भाजपने राज्यसभेसाठी उमेदवारी दिल्याबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे आभार. माझ्यावर सोपवलेली जबाबदारी मोठी. राज्यसभा उमेदवारी मिळाल्यानंतर अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया. राज्यसभेसाठी भाजपच्या माजी आमदार मेधा कुलकर्णींना उमेदवारी. पक्षानं संधी दिल्यानं आता खासदार म्हणून काम करायला मिळेल. पक्षानं विश्वास दाखवल्यानं मी कृतज्ञ, मेधा कुलकर्णींची प्रतिक्रिया. राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार. भाजप चौथा उमेदवार देणार नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. राष्ट्रवादीच्या राज्यसभा उमेदवाराचा सस्पेन्स कायम. पार्थ पवार, आनंद परांजपे, नवाब मलिक आणि बाबा सिद्दीकींसह 10 जण इच्छुक असल्याची माहिती. काँग्रेसकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर. महाराष्ट्रातून चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी. विधान परिषद निवडणुकीत पराभवानंतर हंडोरेंना राज्यसभेची उमेदवारी. अशोक चव्हाण यांनी राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेसमधील आणखी संभाव्य फूट टाळण्यासाठी वरिष्ठ नेत्यांची धावपळ सुरू. पक्षाच्या सर्व आमदारांची उद्या सकाळी बैठक. सर्व आमदारांना बैठकीला हजर राहण्याचे निर्देश. काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत काल झालेल्या बैठकीनंतर आज शरद पवारांनी मोदीबागेत बोलावली तातडीची बैठक. शरद पवार गटाकडून वटवृक्ष, शिट्टी, कपबशी चिन्ह घेण्यासंदर्भात झाली चर्चा. उद्धव ठाकरे व्यथित मानसिकतेत गेले. ठाकरेंच्या स्वप्नात देवेंद्र फडणवीसच येतात. कुटुंबापेक्षा जास्त नाव ते फडणवीसांचं घेतात. बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. माजी IPS अधिकारी प्रतापराव दिघावकर धुळे लोकसभा लढवण्यास इच्छुक. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर दिघावकर यांचा उमेदवारीसाठी मतदारसंघात दौरा आणि गाठीभेटींवर भर. संजय राऊत भाजपमध्ये जाऊ शकले असते, मात्र त्यांनी भाजप विरोधात लढा दिला. जनसंवाद मेळाव्यात उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. तर देशात पक्ष फोडण्याचं काम सुरू, ठाकरेंची भाजपवर टीका. उद्धव ठाकरेंचा अहमदनगरच्या अकोले शहरातील बाजारतळावर जनसंवाद मेळावा. मेळाव्याला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. यावेळी संजय राऊत आणि शंकरराव गडाख यांची उपस्थिती. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची मागणी. तर शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन करावा अशी कोणतीही चर्चा नाही, पटोलेंचं स्पष्टीकरण. 18 तारखेनंतर पुन्हा मुंबईला जाऊ, मी मेलो तर मला सरकारच्या दारात नेऊन टाका, मनोज जरांगेंचं वक्तव्य. मला झोपेत सलाईन लावली, सलाईन लावायची असेल तर आधी अंमलबजावणी करा, जरांगेंची मागणी. तर मराठा समाजानं सरकारला धारेवर धरावं, जरांगेंचं आवाहन. मनोज जरांगेंनी शरीराचा त्याग करून लढण्यात अर्थ नाही असा त्यांना निरोप पाठवलाय. त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता जालन्यात स्वतंत्रपणे लढावं, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंची तब्येत खालावल्यानं पंढरपुरात मराठा बांधव भावूक, जरांगेंची तब्येत ठीक व्हावी यासाठी विठुरायाकडे साकडं.
सरकारनं मराठ्यांना टिकणारं आरक्षण न दिल्यास उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, तर भुजबळ आणि शेंडगे मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावण्याचं काम करतायत. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे मुख्य समन्वयक रमेश केरे पाटलांचा इशारा. मनोज जरांगेंच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करतो, आमदार प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. तर आरक्षण प्रश्नी सरकार विचार करत असून लवकरच सकारात्मक निर्णय घेईल, दरेकरांची माहिती. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी लातूर शहरातील गंजगोलाई बाजारपेठ सकाळपासून बंद, जिल्हाभरात मोठा पोलीस बंदोबस्त. यवतमाळच्या उमरखेडमध्ये मनोज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषण सुरू. सरोज देशमुख, सचिन घाटगे आणि गजानन जाधव यांचा उपोषणात सहभाग. नाशिकच्या देवळा तालुक्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला अनोख्या पद्धतीने पाठिंबा. गिरणा नदीपात्रात सोडले 101 दिवे. जरांगे यांची मागणी मान्य न झाल्यास मराठा बांधवांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा. मराठा आरक्षण प्रश्नी आज चांदवड बंदची हाक, पोलीस निरीक्षकांना दिलं मागण्यांचं निवेदन. मराठा आरक्षणाचा जटिल प्रश्न सोडवण्याची सरकारला संधी, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची प्रतिक्रिया. ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंकडून नव्या राजकीय पक्षाची घोषणा. ओबीसी बहुजन पार्टी असं पक्षाचं नाव, तर पक्षाचा झेंडा पिवळा असेल आणि प्राथमिक चिन्ह तुतारी वाजवणारा व्यक्ती, ऑटो रिक्षा आणि शिट्टी हे पर्याय, शेंडगेंची माहिती. कोल्हापुरात छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात झालेल्या कथित औषध खरेदी प्रकरणाविरोधात ठाकरे गट आक्रमक. राजकीय आणि प्रशासकीय भ्रष्टाचारातील घुशी मारण्याचं औषध असा प्रतिकात्मक बॉक्स घेऊन पदाधिकारी सीपीआरच्या अधिष्ठातांच्या दालनात. आदित्य ठाकरे आज नाशिक दौऱ्यावर. इगतपुरीमध्ये आदित्य ठाकरेंची होणारी सभा वेळेअभावी रद्द, माजी आमदार निर्मला गावित यांची माहिती. मुख्यमंत्री सगळ्यांना शब्द देऊन फसवतायत, तसंच त्यांनी मराठा समाजाला आरक्षण प्रश्नीही फसवलं, त्यामुळे या सरकारवर विश्वास कसा ठेवणार, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. पुण्याच्या निमगाव इथल्या खंडोबाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वृद्ध दिव्यांग मुलं आणि महिला भाविकांसाठी लिफ्टची सोय करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. परभणीत भाजपा पदाधिकाऱ्यांचा कार्यकारी अभियंत्यांना घेराव. जायकवाडीच्या मायनर 64 या कालव्याला पाणी मिळत नसल्यानं रब्बी हंगामातील पिकांचं नुकसान होत असल्याचा आरोप. अमरावतीत महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचं बेमुदत उपोषण, शासन पातळीवर बैठकीत मान्य झालेल्या मुद्द्यांची अंमलबजावणी करण्याची मागणी. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त वाशिमच्या मानोरा शहरात भव्य रॅली, बंजारा समाजाच्या बांधवांकडून सेवालाल महाराजांचा जयघोष. संभाजीनगरमध्ये व्हॅलेंटाईन डेला काही संघटनांचा विरोध, विद्यापीठांमध्ये येऊन धिंगाणा घालत असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. या प्रकरणी कायदेशीर कारवाई करा, विद्यार्थ्यांची कुलगुरूंकडे मागणी. नाशिकच्या सटाणा तालुक्यात सकल मराठा समाजाचं बोंबाबोंब आंदोलन, मनोज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज एकवटला.
छत्रपती संभाजीनगर विद्यापीठात कुलगुरूंच्या दालनासमोर आंबेडकरी विद्यार्थी संघटनांची घोषणाबाजी. विद्यापीठात व्हॅलेंटाईन डेला विरोध करत धुडगूस घालणाऱ्या आणि विद्यापीठाची शांतता बिघडवणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी. भंडारा चिन्नोर तांदूळ आता जगभरात ओळखला जाणार. चिन्नोर तांदळाला केंद्र सरकारकडून GI tagging नामांकन. खासदार सुनील मेंढे यांच्या 2 वर्षाच्या पाठपुराव्याला यश. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांना जीवे मारण्याची धमकी. संबंधितांवर कारवाई करण्यासाठी शिवसैनिकांचं पोलिसांना निवेदन. कारवाई करण्याची मागणी. रत्नागिरी जवळ असलेल्या सड्या मिऱ्या गावच्या समुद्रकिनारी आढळला मृत वेलमासा. हा वेलमासा कुजलेल्या अवस्थेत. वेलमासा मृतावस्थेत आढळून येणं ही रत्नागिरीतील मागील 6 महिन्यातली दुसरी घटना. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा 38वा दीक्षांत समारंभ पार. सुवर्णपदक आणि विविध पुरस्कारांमध्ये मुलींची बाजी. समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल रमेश बैस आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे ऑनलाईन उपस्थित. वातावरणीय बदलाच्या संकटाचं कृषी पदवीधरांनी संधीत रूपांतर करावं, मंत्री धनंजय मुंडे यांचे कृषी पदवीधरांना आवाहन. दिल्लीतील यमुना नदीचं पाणी मोठ्या प्रमाणात खराब, दिल्ली सरकारने याकडे लक्ष द्यावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली सरकारला विनंती. तर उत्तर प्रदेश आणि हरियाणा सरकारही यावर काम करेल, गडकरींची प्रतिक्रिया. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगनं भारतीय कुस्ती संघावर घातलेली बंदी हटवली. प्रदर्शन करणाऱ्या बजरंग पुनिया, विनेश फोगाट आणि साक्षी मलिकवर भेदभावपूर्ण कारवाई न करण्याचे राष्ट्रीय महासंघाला दिले निर्देश. पंतप्रधान मोदींचं काल युएईत झालं गार्ड ऑफ ऑनरने स्वागत. युएईचे अध्यक्ष मोहम्मद बिन झायद अल नाहयान यांनी मोदींना मिठी मारली. द्विपक्षीय बैठकीनंतर पंतप्रधानांनी अहलान मोदी कार्यक्रमात युएईमधील भारतीय समुदायाला केलं संबोधित. परदेशात स्थायिक होणाऱ्या भारतीयांच्या संख्येत वाढ. 2023 मध्ये 59,000 भारतीयांना अमेरिकेचं नागरिकत्व. अमेरिकेत स्थायिक होणाऱ्यांमध्ये मेक्सिकोतील नागरिकांनंतर भारतीयांचा क्रमांक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.